कोल्हापूर जिल्ह्यातील कसबा बीड गावात मृग नक्षत्रात सोन्याचा पाऊस पडतो अशी आख्यायिका गेल्या अनेक पिढ्यांपासून सांगितली जाते. ही कथा यंदा पुन्हा एकदा खरी ठरली आहे, जेव्हा पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गावातील दोन शेतकऱ्यांना अक्काताई जाधव आणि बापू पाटील यांना शेतात काम करताना सोन्याच्या मुद्रा सापडल्या. या घटनेने गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक प्रशासनानं या मुद्रांचं ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेऊन या पुरातत्व विभागाकडे सुपूर्द केल्या आहेत. कसबा बीडमधील शेतात मृग नक्षत्रात जोरदार पाऊस पडल्यानंतर अक्काताई आणि बापू यांना शेतात खणताना किंवा काम करताना चमकदार सोन्याच्या मुद्रा सापडल्या. या मुद्रांवरती प्राचीन चिन्ह आणि लेख कोरलेले होते, ज्यामुळे त्या सतराव्या किंवा अठराव्या शतकातील किंवा त्या दरम्यानच्या कालावधीतील असाव्यात असा प्राथमिक एक अंदाज पुरातत्व तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. मात्र याच कोल्हापूरला विविधांगी इतिहास आहे. येथे अनेकांनी राज्य केलंय. कसबा बीड हे गाव सध्या दहा हजार लोकवस्तीचं गाव आहे. या घटनेनंतर गावकरी आणि आसपासच्या गावातील लोक कसबा बीडला जमू लागलेले आहेत. काहींनी आपल्या शेतातही नाणी शोधण्याचा प्रयत्न केलाय, तर काहींनी या घटनेला गावाच्या सांस्कृतिक वारशाचा एक भाग देखील मानलेला आहे. स्थानिक प्रशासनानं या मुद्रांचं संरक्षण करून पुरातत्व विभागाने देखील शेतात उत्खनन करून सत्य काय ते शोधावं, तसंच या ठिकाणी आणखी नाणी किंवा ऐतिहासिक वस्तू सापडण्याची मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे. गावकऱ्यांनी या घटनेला देवाचा आशीर्वाद मानले, तर काहींनी याला गावाच्या समृद्ध इतिहासाचा पुरावा देखील म्हटलेला आहे. या गावात पक्ष्यांच्या विश्वेतून देखील काही नाणी पडतात. या गावात पक्ष्यांच्या विष्ठेतून देखील काही नाणी पडतात असं देखील म्हटलं जात आहे. तर कोल्हापूरचे जिल्हाधिकाऱ्यांनी देखील नागरिकांना याबाबत अधिक माहिती असेल आणि अशा काही घटना घडत असतील तर आपल्याला किंवा पुरातत्व विभागाला माहिती देण्याचं आणि अफवांवर विश्वास ठेवू नये असं देखील म्हटलंय. तर कसबा बीडमधील सोन्याचा पाऊस ही आख्यायिका शेकडो वर्षांपासून प्रचलित आहे. स्थानिकांच्या सांगण्यानुसार मराठा साम्राज्याच्या काळात या भागात एक समृद्ध व्यापारी राहत होता, जो आपली संपत्ती शेतात लपवत असे. काहींच्या मते या SuvarnMudra मराठा राजवंशांच्या काळातील असू शकतात, तर काहींचा दावा आहे की त्या एखाद्या मंदिरातील दानपेटीतून चोरल्या चोरलेल्या संपत्तीचा एक भाग असाव्यात. MrigNakshत्रात जोरदार पावसामुळे जमिनीत दडलेली ही नाणी पाण्याच्या प्रवाहाने वर येतात असा स्थानिकांचा विश्वास देखील आहे. कोल्हापूर हे मराठा साम्राज्याचं एक महत्त्वाचं केंद्रबिंदू होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असलेल्या भोसले राजवंशाने इसवी सन सतराशे दहा पासून तर कोल्हापूर संस्थांवर राज्य केले. छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी ताराबाई यांनी देखील इसवी सन सतराशे नंतर आपला मुलगा दुसरा शिवाजी यांना गादीवर बसून कोल्हापुरातून राज्यकारभार हाकललेला होता.
या काळात कोल्हापूर हे सांस्कृतिक आणि आर्थिकदृष्ट्या समृद्ध असं केंद्र होतं. सापडलेल्या SuvarnMudra किंवा सोनं या मराठा काळातील असण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. तर कारण त्या काळात सोन्याच्या नाण्यांचा वापर देखील व्यापार आणि साठवणुकीसाठी मोठ्या प्रमाणात होत असे. काही तज्ज्ञांचा अंदाज आहे की या ज्या काही मुद्रा आहेत, सोन्याच्या मुद्रा मराठा साम्राज्याच्या काळातील किंवा त्यापूर्वीच्या सातवाहन किंवा अन्य राजवंशांच्या देखील असू शकतात. कारण कोल्हापूर हा इत हा कोल्हापूरचा इतिहास पाहिलं तर सातवाहन, चालुक्य आणि राष्ट्रकूट राजवंशांशीही याचा नातं जोडलं जातं. तसंच कोल्हापूरमधील हेच कसबा बीड हे shilahar राजाची राजधानी होती. राजा राजमार्गावरून जाताना सोन्याची नाणी उधळायचे, तर तेव्हा यादव राजांचे राज्य आले आणि त्यानंतर तेव्हा देखील हे गाव यादवांची राजधानी म्हणून देखील कायम राहील. मात्र या मुद्रांचं नेमकं कालखंड आणि मूळ निश्चित करण्यासाठी पुरातत्व विभागाचं उत्खनन आणि संशोधन पूर्ण होणं आवश्यक आहे. या घटनेने कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय आणि सामाजिक वातावरण देखील ढवळून निघालंय. स्थानिक नेत्यांनी या SuvarnMudra चं संरक्षण आणि संशोधनासाठी सरकारी मदत देखील मागितली, तर काहींनी याला पर्यटनाला चालना देण्याची संधी म्हणून देखील पाहिलं आहे. कोल्हापूर हे आधीच महालक्ष्मी मंदिर, कोल्हापुरी चप्पल आणि गुळासाठी प्रसिद्ध आहे. आता सोन्याचा पाऊस ही आख्यायिका गा गावाला आणि जिल्ह्याला नवी ओळख देऊ शकतं. मात्र या घटनेमुळे चोरी किंवा लुटा लुटालुटीचं भयही निर्माण झालेलं आहे. स्थानिक प्रशासनानं गावात पोलीस बंदोबस्त वाढवण्याची मागणी देखील केली आहे आणि शेतकऱ्यांना सावध राहण्याचं आवाहन देखील केलं आहे. काही स्थानिक नेत्यांनी या मुद्रांचा उपयोग गावाच्या विकासासाठी आणि सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी व्हावा अशी मागणी देखील केलेली आहे. तर कसबा बीडमधील सोन्याचा पाऊस ही केवळ एक आख्यायिका नसून कोल्हापूरच्या समृद्ध ऐतिहासिक किंवा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचा एक भाग देखील आहे. सापडलेल्या SuvarnMudra मराठा काळाशी किंवा त्यापूर्वीच्या राजवंशांशी संबंधित असण्याची शक्यता आहे, परंतु त्यांचं नेमकं मूळ आणि कालखंड निश्चित करण्यासाठी अधिक संशोधनाची देखील तेवढीच गरज आहे. ही घटना स्थानिकांसाठी अभिमानाची बाब आहे आणि ती कोल्हापूरच्या पर्यटन आणि ऐतिहासिक किंवा सांस्कृतिक दृष्टिकोनातून किंवा त्या दृष्टिकोनाला महत्त्व देखील देते आणि त्याला एक नवी उंची देऊ शकते. पुरातत्व विभागाचं उत्खनन आणि या मुद्रांचं संरक्षण या कथेला आणखी खोलात घेऊन जाईल आणि कदाचित कोल्हापूरच्या इतिहासातील एक नवीन पान देखील उलगडेल आणि त्याच्या मागील इतिहास देखील आणि खरोखरच यामागील जी काही लोकांची श्रद्धा आहे किंवा जी काही आख्यायिका आहे ती खरोखर कशा पद्धतीनं आहे आणि नेमकं काय आहे या पाठीमागे हे देखील उलगडलं जाईल आणि पुन्हा एकदा सुवर्णाक्षरांनी हे सगळं काही लिहिलं जाईल. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.